क्रांतिकारी जय भीम. आज आपण अ, लातूरमध्ये एस पी ऑफिस कार्यालयामध्ये राष्ट्रवादी किसान सभेचे जिल्हा कार्याध्यक्ष माननीय संतोष भाऊ उपाडे यांनी लातूर येथे जो अवैध गुटख्याचा व्यापार व्यवसाय विक्री चालू आहे त्याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी अ, माननीय अ, पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्याकडे निवेदन दिलेले आहे. राज्यामध्ये दोन हजार बारा पासून गुटखाबंदी असताना अ, लातूरमध्ये सर्रास टपरी असेल, वेगवेगळ्या दुकानाच्या नावाखाली हा अवैध धंदा मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि तो अवैध धंदा अ, कुणाच्या आशीर्वादाने चालू आहे, कसा चालू आहे? कारण शेतकऱ्याचा माल अ, जर गाडीमधून येत असेल तर तो तात्काळ पकडला जातो किंवा सर्वसामान्य जनतेने हेल्मेट नाही घातलं तरी पकडलं जातंय. परंतु राज्यामध्ये प्रतिबंधित असलेला गुटखा हा परराज्यातून आणून इथून अवैध विक्री करून तो शाळा महाविद्यालय च्या परिसरामध्ये, मंदिर मस्जिदच्या परिसरामध्ये किंवा शहराच्या मुख्य मध्यवर्ती ठिकाणी किंवा लातूर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा गुटखा विकला जातो, खाल्ला जातो. यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आरोग्याच्या समस्या निर्माण होतात आणि कॅन्सर सारखे दुर्धर आजार आणि कॅन्सर म्हणजे आयुष्यच कॅन्सल अशी ही म्हण तयार झालेली आहे आणि त्याला कारण हा गुटखा आहे. हे शासनाने प्रतिबंधित केलेलं असताना लातूरमध्ये मोठ्या प्रमाणात मिळतोय. त्या संदर्भातच माननीय संतोष भाऊ उपाडे, राष्ट्रवादी किसान सभा कार्याध्यक्ष लातूर यांनी हे निवेदन दिलं आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊ या निवेदनाच्या संदर्भात त्यांचं काय मत आहे.
प्रथमतः सर्वांना आज तंबाखू मुक्ती दिनाच्या सेवन दिनाच्या शुभेच्छा. मुक्ती दिना तंबाखूपासून मुक्ती दिन म्हणून सेवन दिनाच्या अशा शुभेच्छा देतो. सर्रास लातूर शहरामध्ये आढळून येत असले कन्फेशनरीच्या नावाखाली, किराणा आणि कन्फेशनरीच्या नावाखाली बंद असलेला गुटखा किंवा शासनाने प्रतिबंधित घातलेला गुटखा हा सर्रास आढळून येतो, विक्री आढळून येते. मग शासनाने काहीतरी त्यावर पायबंद घालावा यासाठी मी आज माननीय पोलीस अधीक्षक साहेब सोमयजी मुंडे साहेब यांना निवेदनाद्वारे कळविले आहे की या ठिकाणी सर्रास गुटखा विक्री होते, साहेबांनी तात्काळ कारवाई करावी आणि शहरातील गुटखा हा बंद करावा ही मी मागणी केलेली आहे निवेदनाद्वारे.
तर हा जो गुटखा आहे, हा गुटखा किंवा सुगंधी जर जर्दा, विमल, रजनीगंधा, अलीबाबा असे वेगवेगळ्या पद्धतीचे ब्रँड सर्रास कुठेही मिळतात. तुम्ही सहज मागा. तंबाखू मागितली तर सुपारी मिळाली, सुपारी मागितली तर विमल मिळाला, विमल गुटखा मागितला तर रजनीगंधा मिळाली. अशी सगळीकडे परिस्थिती आहे. हे कुणी सा म्हणजे म्हणजे यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. अशीच परिस्थिती सर्वसामान्य सर्वसामान्य ठिकाणी किंवा स- सार्वजनिक ठिकाणी दिसून येत आहे. तर अ, या अ, निवेदनाच्या माध्यमातून लातूर शहरामध्ये अ, जो आरोग्यास हानिकारक जो गुटखा आहे तो बंद व्हावा हीच सर्वसामान्य नागरिकांची अपेक्षा आहे. थांबतो. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.